दृष्टिकोनातून आज रॅली काढलेली आहे. सर्व तुतारी वाजवणारे लोक आमच्यासोबत आम्ही घेऊन चाललोय, जेणेकरून लोकांना समजलं पाहिजे चिन्ह. कारण पक्षाच्या दृष्टिकोनात पवार साहेबांनी जे काही काम आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे, चिन्ह फार महत्त्वाचं नाही आहे. लोक शरद पवार साहेबांना बघून मतं देणार आहेत. परंतु आमचं आत्तापर्यंत चिन्ह घड्याळ होतं. चुकून लोकांनी घड्याळाला मतदान करू नये म्हणून त्यांना हे चिन्ह समजावं म्हणून आज Solapur शहराच्या वतीने ही रॅली काढण्यात आलेली आहे. त्याला आमचे ऑब्झर्वर शेखर मानेसाहेब सुद्धा इथं आलेले आहेत. ज्या पद्धतीने भाजप आज पूर्ण देशामध्ये सगळे पक्ष तोडाफोडीचं काम चालू केलेलं आहे, जेणेकरून त्यांना वाटतं विरोधकच नसावा आणि जिसकी हात में लाठी उसकी भैंस म्हणल्याप्रमाणे सत्तेचा पुरेपूर गैरफायदा घेण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि ज्या पद्धतीने त्यांनी गैरफायदा घेतलेला आहे, निश्चित लोक त्यांना त्यांची जागा दाखवतील आणि येणाऱ्या 2024मध्ये इंडियाची सत्ता या भारतावर निश्चित राहणार आहे. विधानसभा असेल, महापालिका असेल, हे सुद्धा महाविकास आघाडीच्या माध्यमातून सगळे आमचे लोक निवडून येतील याची खात्री आम्हाला असं वाटते.
प्रतिसाद कसा आहे लोकांचा?
लोकांचा प्रतिसाद अतिशय चांगला आहे. आत्ता तुम्ही पाहिलं, लोक दुकानातून येऊन आम्हाला हार घालत होते आणि सांगत होते की आम्ही तुमच्याबरोबर आहोत. ह्याच्यावरूनच लक्षात येत आहे की लोकांना जे चाललेलं राजकारण आहे ते राजकारण अतिशय लोकशाहीच्या खून करण्याची ही पद्धत चालू केलेली आहे. हिटलरशाही पद्धती जे चाललेलं आहे, हिटलरला आता आपल्याला गाडायचं आहे आणि ते काढण्याचं काम आता जनता केल्याशिवाय राहणार नाही.